या
हो,
काढू ना.
पाठव लवकर.
त्यांचा फोटो काढला.
नंबर माझा पहिलाच लागला. दे लवकर.
हे सय्यद आहे, सय्यद लिहिलं ना.
शीला, शीला कोण आहे?
ए तनिष, आमच्या बायाला फोन लाव.
लवकर ये.
हम्म पुढची घे.
चल ऐकू सोड दे चल.
आठ सहा सहा. नाव सांगा. तीन तीन नऊ तीन. मयूर भाई के लिए आया हमारे.
ये ना.
इथे बघत आहात आपण की स- कॅम्पला भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. भरपूर लोकांनी याचा फायदा घेत आहेत. महिला, पुरुष, छोटे बाळ वगैरे सगळ्यांनी याचा लाभ घेतलेला आहे. अरुणाताई राजकुमार जाधव. नागरिकांचा, महिलांचा भरपूर प्रतिसाद मिळाला आहे आणि भरपूर लोक इथे लाभ घेताना दिसत आहेत.
बाईट आहे ना, एक संध्याकाळी लागेल.
हे इथं भैया आहे, ते यादी करू.
हा, कन्फर्म आहे, कन्फर्म.
मी अरुणा राजकुमार जाधव, प्रभाग सतरा क्रमांकामधून इच्छुक उमेदवार आहे आणि आज आपल्या इथे समतानगर आणि पैठण गेट इथं आपण कॅम्प ठेवलेला आहे फ्रीमध्ये. त्याच्यामध्ये नेत्र तपासणी, फुल बॉडी चेकअप आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या लेडीज आहेत घराघरातल्या, त्यांना दगदगीच्या जीवनामध्ये वेळ भेटत नाही, जाऊन हॉस्पिटलला जाऊन स्वतःसाठी चेकअप करावं, हे ते आपण हे केलेलं आहे आणि महिलांनी त्याचा लाभ घ्यावा सर्वांनी. नेत्र तपासणी आणि जे पण मोठे आजार आहेत, अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी, हे पण आपण त्याच्यामध्ये हे केलेलं आहे आणि सगळ्यांनी ह्या गोष्टीचा लाभ घ्यावा. आजार आहेत ते आपण फ्रीमध्ये त्याचं सर्व करून देणार आहोत. जे ज्यांनाही जो आजार असेल त्याचं सगळं हॉस्पिटलचा सर्वांनी लाभ घ्यावा.
गेली गटातून उभा आहेत आणि त्यांनी हे करून स- सगळ्यांचं नेत्रनिदान केलेलं आहे, बॉडी चेकअप केलेले आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद आहे.
तुम्ही खुश आहात का मॅडमच्या
आम्ही त्यांच्याबद्दल खूप खुश आहेत.
खुश आहेत आम्ही.
कार्य करता येते.
आम्ही आमच्या वार्ड छान वाटू लागले आणि मनाला पण आमच्या असा आनंद आहे आणि त्यांनी शिबिर घेतलेत तर त्याच्याबद्दल आम्हाला खूपच छान वाटू लागले आणि मॅडमचे आम्ही हार्दिक स्वागत करतोय.
ही शुभेच्छा.
त्यांनी निवडून यावं हीच माझ्या शंभर
तुम्ही निवडून देणार ना?
देणार. देणार.
टक्के देणार आम्ही.
शंभर टक्के देणार देणार.
शंभर टक्के देणार.
त्या कार्य करू लागल्यात तसं?
मॅडम खूप छान काम करू लागल्यात.
छान कर.
हा, गरीबाचं एकदम असं एकदम तिथं दोनशे तीनशे रुपये लागतात ना प्रायव्हेट डॉक्टरकडे, तर इथं आम्हाला फ्रीमध्ये चेकअप होऊ लागलंय.
वा वा, अच्छा.
कारण की तो तीनशे रुपये रोजच आमचा आहे आणि आम्हाला इथं फ्रीमध्ये चेकअप होतंय तर आम्हाला खूप आनंद वाटतोय.
होतंय.
तर शहरामध्ये आता महानगरपालिकेच्या निवडणुकीची धामधूम चालू आहे.
आपल्या सर्वांच्या परिचित असलेल्या अरुणाताई राजकुमार जाधव या आपल्या प्रभागातल्या अत्यंत सामाजिक कार्यात हिरिरीने भाग घेणाऱ्या महिला भारतीय जनता पार्टीतर्फे निवडणुकीला उभ्या आहेत आणि त्या भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहेत. आपण सर्वजण या आरोग्य शिबिरामध्ये आलात त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार. हे आरोग्य शिबिर ज्या गरिबांना काही आजार असला तरी ते डॉक्टरकडे जात नाही, यामुळं की ज्यांच्याकडे पैसा नसतो. अरुणाताईंनी विचार केला की या प्रत्येक गरिबाच्या घरामध्ये ज्येष्ठ नागरिक असो, आई वडील असो, मुलं असो, कोणीही महिला आजारी असेल तर तिला आपण योग्य तो उपचार आपण करून दिला पाहिजे. अशा सामाजिक भावनेतून या दाम्पत्यानी आणि त्यांची मुलं मोहित आणि यांनी याची व्यवस्था केली आहे. सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त या आरोग्य शिबिराचा फायदा घ्यावा. आपला आजार लपवण्यापेक्षा आपला आजार जर आपण दुरुस्त केला, औषधोपचार केले, ऑपरेशन केलं तर त्याच्यातून आपल्याला पुढे चांगलं आयुष्य जगता येईल. अशा सदिच्छेसह या दोघांनी अरुण अरुणाताई जा राजकुमार जाधव आणि स्वतः राजकुमार जाधव हे या प्रयत्न करतायत. इकडून सगळ्यांचा सपोर्ट सह नागरिकांचा त्यांना मिळणारच आहे, पण सर्वात जास्त सर्वांनी येऊन इथे डॉक्टरांकडून तपासणी करून घ्यावी आणि आपला आरोग्य उपचार करावा अशी मी सर्वांना विनंती करतो.